आपण पाहत आहात लोकमान्य न्यूज मराठी, प्रश्न तुमचे, साथ आमची. वडगाव निंबाळकर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. विनापरवाना बेकायदेशीर देशी विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोन इसमांवरती वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे नीरा बारामती रोड, मौजे निंबूत हद्दीत संशयित पिकअप एम एच अकरा डी डी एकोणसत्तर सव्वीस या गाडीला हात करून थांबवून पाहणी केली असता गाडीमध्ये विनापरवाना बेकायदेशीर देशी विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. गाडीतील इसम शुभम रामचंद्र होळकर, राहणार रावडी, सोमनाथ बाळासो पवार, राहणार करंजेपूल यांना गाडीतील मुद्देमालाबाबत वाहतूक पास, परवाना, मुद्देमालाचे कागदपत्र, सदरचा मुद्देमाल कुठून आणला, कुठून येत आहात याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिल्याने सदरचा मुद्देमाल व गाडी जप्त करून वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय संदीप गिल, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, गणेश बिराजदार, अप्पर पोलीस अधीक्षक, बारामती विभाग, सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी, बारामती उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नागनाथ पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार कुंडलिक कडवळे, पोलीस नाईक भाऊसाहेब मारकड, आबा जाधव, सूरज धोत्रे, विलास ओमासे व गृहरक्षक दलाचे सदस्य यांनी मिळून केली.